हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मोदकाची आमटी करायची आहे. त्यासाठी आपण हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे तिंबून घ्यायचं आहे आधी आपल्याला. ह्याला टाकू आपण धनेपूड, ह्याला टाकू आपण थोडेसे जिरे, ह्याला टाकू थोडंसं आपण ओवा, थोडंसं टाकू आपण तिखट. आपण नंतर टाकणारच आहोत त्याला फोडणीमध्ये. थोडीशी टाकू हळद. आता टाकू आपण चवीपुरतं मीठ, थोडंसं टाकणार आहोत कारण आपल्याला नंतर वरून टाकायचंच आहे. आता हे सगळं आपण मिक्स करू. हे तिंबून घेऊयात आपण छान. आणि याला आपण थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट गोळा करून घेऊ. हे आपलं डाळीचं पीठ हे आपण जे आहे ना मिक्स करून ठेवलं, हे तिंबून ठेवलं, हे थोड्या वेळ बाजूला ठेवायचं. हे आपल्याला मोदकासाठी सारण तयार सारण भरायचं आहे आता आपल्याला तयार करून. आणि सारण तयार करेपर्यंत हे उंडा असाच ठेवून द्यायचा आहे आपल्याला मोदक तयार करण्यासाठी. हे आपण झाकून बाजूला थोड्या वेळ ठेवून देऊ. आता आपण हे मोदकासाठी तया सारण तयार करून घेऊ. हे खोबरं आणि आपण लसूण थोडा कुटून घेतलेला आहे, हे कूट घेतलेलं आहे थोडंसं. याच्यात थोडंसं तिखट थोडंच घालू, आपल्याला वरून फोडणीमध्ये थोडंसं घालायचं. त्यामध्ये घालू मसाला थोडा, त्यामध्ये हळद, त्यामध्ये मीठ चवीपुरतं. हे आता आपल्याला मिसळून घेऊ सगळं. हे सारणासाठी आपण तयार केले मोदकात भरायसाठी. ह्याचे मोदक तयार करायचेत ना आपल्याला. हे आपण इकडं तिंबून ठेवलेलं आहे बाजूला. तर ह्याचे आपण ह्याचे मोदक तयार करायचे. थोडंसं आपण तेल लावलेलंच आहे ह्याला, अजून थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला आणि ह्याचे छान मोदक तयार करायचे असं. आणि हे मोदक आपल्याला हे सारण घालून हे सारण घालून आपल्याला मोदक भरून घ्यायचे. हे सगळं मिक्स आपण करून छान घेतलेलं आहे. हे अशा पात्या करून घेऊ आपण, तयार करून घेऊ अशा पात्या. अशा सगळ्या तयार करून दोन चार दोन चार तयार करून घ्यायच्या. असे एवढ्याले गोळे घ्यायचे छान, हातावर तेल लावून छान आपण त्याच्या पात्या करून घेणार आहोत. थोडंसं असं तेल लावून घ्यायचं.
आणि हे अशा पात्या करून आपण ह्याच्यामध्येही सारण भरून मोदक तयार करणार आहोत. हे सारण असं याच्यात याच्यामध्ये थोडं थोडं भरून घ्यायचं. हे खूप छान होते आपली मोदकाची आमटी, खूप सुंदर होते चवीला. आणि हे असे आपल्याला भरून घ्यायचे, असे तयार करून घ्यायचे. सगळीकडून बंद करून घ्यायचं असं मोदकासारखं आणि त्याला परत असं बंद करून असं दाबून घ्यायचं. हा झाला आपला मोदक. आणि हे अशा प्रकारे सगळे आपण मोदक तयार करून घेतलेले आहेत. असं तेल लावून आपण छान असा भरायचा, असं पूर्णासारखं तयार करून वाटी तयार करून घेतली. आणि या वाटीमध्ये छान आपण असं हे प्रत्येक मोदक असा भरून भरून घेतला, छान असं करून छान बंद करून घ्यायचं. आणि असे सगळे आपण तयार करून घेतले सगळे मोदक असे. आता आपल्याला पॅनमध्ये फोडणी तयार करायची आणि पाणी फोडणीला द्यायचं. फोडणीसाठी आपण आता पॅन ठेवलाय गरम करायला, गॅस चालू करून. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. आपण पाऊण पळी तेल टाकू, थोडं एका पळीतलं तेल शिल्लक ठेवू, तुम्ही कमी जास्त तेल टाकू शकता. आपलं तेल तापलेलं आहे पॅनमधलं, आपण मोहरी टाकून घेऊ. आता मोहरी वाजली की आपण जिरे टाकून घेणार आहोत. हे जिरे आपण टाकणार आहोत मसाला, थोडासा फोडणीमध्ये मसाला टाकायचा, थोडा कढीपत्ता, थोडं टाकू आपण तिखट फोडणीमध्ये. आणि आता टाकू आपण थोडंसं याला पाणी टाकणार आहोत, थोडं परतून घेऊन. आता टाकू पाणी. ही अशी छान पाणी फोडणी करून घ्यायची, पाणी टाकायचं आणि याला उकळी येऊ द्यायची आता पाण्याला. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, आपण थोडंसं मीठ टाकू. आता आपण त्याच्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे त्या सारणामध्ये आणि हे सारण भरायच्या याच्यामध्ये आणि त्या डाळीच्या पिठाच्या याच्यामध्ये. तर आता हे चवीपुरतं आपण फक्त मीठ टाकणार आहोत, जास्त नाही टाकायचं. आता आपण मंद गॅसवरच उकळी आणून घेतलेली आहे. आता आपण उकळी आली की हे मोदक सोडायचे यावर यामध्ये आणि छान मोदक आता आपल्याला शिजू द्यायचे, म्हणजे आपली मोदकाची आमटी तयार छान होते.
हे आपले थोडेसे मोदक छान आपण मग असे टाकले ना, तर हे चांगले शिजलेले आहेत मंद गॅसवर. आपण हे उरलेलं सारण याच्यामध्ये टाकून देऊ म्हणजे आपले, आणि त्याला अजून पाच दहा मिनिट शिजू, म्हणजे याला वीस पंचवीस मिनटं शिजायला लागतात या मोदकाला मंद गॅसवर. तर हे मोदक छान शिजले पाहिजे, कारण डाळीचं पीठ चांगलं शिजलं पाहिजे ना, नाही तर पोटाला त्रास होतो. त्यामुळे हे आपली मोदकाची आमटी तयार झाली बघा, तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे आपली मोदकाची आमटी. ही शिजली आहे चांगली. आता आपण वरून कोथिंबीर टाकू, छान असं कलर येतो. अशा प्रकारे तुम्ही मोदका, ज्या दिवशी आपल्याला भाजी वगैरे आणलेली नसेल आणि गडबड आहे, अशा गडबडीच्या वेळेला आपण मोदकाची आमटी नक्की केली पाहिजे. आपल्या भाजीचं पण भागून जातं आणि चव तोंडाला चव पण येते असं वेगळं थोडंसं. हे अशी गॅस बंद करून टाकू आपण. हे अशी मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, अशी मोदकाची आमटी तुम्ही नक्की करून पहा. मैत्रिणी आणि माझे प्रेक्षक नक्कीच अभिप्राय कळवा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे असं आपलं छान मोदकाची आमटी शिजलेली आहे मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, तुम्ही पाहू शकता. हे बाई असा मोदक शिजतो, हे बघा असं छान डाळीचं पीठ मध्येपर्यंत छान शिजलेलं आहे मोदक आपला. तर अशी मोदकाची आमटी तुम्ही नक्की करून पहा.